वंदे भारतची वेळ गैरसोयीचीच आणि भाडे न परवडणारे. संभाजीनगर अहिल्यानगर pune या रस्त्यावरील शिरूर, शिक्रापूर, चाकण, रांजणगाव इथे सातत्याने होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे अहिल्यानगरहून पुण्याला दैनंदिन जात असलेल्या प्रवाशांचा चाळीस ते पन्नास मिनिटांचा वेळ वाया जातो. विशेष म्हणजे रेल्वे स्थानक असूनही थेट जाण्यासाठी लोकल रेल्वेची सुविधा नसल्याने नागरिकांना रस्त्याने जावे लागते. अहिल्यानगरहून पुण्याला जाण्यासाठी चार रेल्वे गाड्या आहेत, मात्र त्या सर्व गाड्या अन्य राज्यातून येत असल्याने तिकीट मिळणं कठीण होतं. नागपूरहून येणारी वंदे भारत गाडी अहिल्यानगर स्थानकात संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी येते आणि रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी पुण्याला पोहोचते. तीच गाडी पुण्याहून सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी निघते आणि साडेआठ वाजता अहिल्यानगरला पोहोचते. नागरिकांसाठी ही वेळ सोयीची नाही. वंदे भारतसाठी अहिल्यानगर pune प्रवासासाठी पाचशे पंचवीस ते एक हजार रुपयांचे भाडे आहे, तर साधा बस प्रवास हा दोनशे रुपये आणि ट्रॅव्हल्सने तीनशे रुपये भाडे लागते. वंदे भारत सेवा सुरू झाली असली तरी गाडीची येण्याची वेळ ही चुकीची आहे. त्यामुळे अहिल्यानगरमधील प्रवाशांना याचा काही फायदा नाही. त्यामुळे या रेल्वेची वेळ बदलणे गरजेचे आहे. pune अहिल्यानगर इंटरसिटी रेल्वेबाबत तीन वेळा बैठका देखील झाल्या आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे यासाठी पाठपुरावा सुरू आहे, असे मत खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केले. अहिल्यानगर pune इंटरसिटी रेल्वे सुरू करण्याचा प्रस्ताव चौदा वर्षांपासून धूळ खात पडला आहे. pune विभागातून गेल्या दहा दिवसात अहिल्यानगर pune Riva आणि वंदे भारत या दोन रेल्वे गाड्या सुरू झाल्या, पण त्याची वेळ सोयीची नाही आणि भाडेही न परवडणारे आहे. नगरकरांचा प्रवास सुखकर व्हायचा असेल तर इंटरसिटी रेल्वे सुरू करणं गरजेचं असल्याचं अहिल्यानगर प्रवासी संघटनेचं मत आहे.